या ठिकाणी आप कब से रहित?
सेव्हन्टी सिक्स से.
Seventy six. अच्छा. तर हिंदू स्मशानभूमीमध्ये worli या ठिकाणी माता रमाईची इथे समाधी आहे, स्मारक आपण त्याला म्हणू शकतो. आणि हे ते जपानी लोकांचे जे काही अस्थी होत्या. नमस्कार आणि सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये SkyinPeace. तर आज चाललो आहे मुंबईमधील अशा ऐतिहासिक japanese buddhist temple बघण्यासाठी. आली आपली ए सी लोकल. आज ए सी लोकल आपण प्रवास करूया. शंभर रुपये तिकीट आहे डोंबिवली ते दादरपर्यंत. शोला हे. सो मित्रांनो, फायनली पोचलो आहे निप्पोन्झान म्योहोजी हा जे काही buddhist temple आहे त्या ठिकाणी. समोर तुम्हाला असेल त्या पोद्दार हॉस्पिटलच्या एक्झॅक्टली अपोजिटच तुम्हाला हे निप्पो buddhist temple आहे ते तुम्हाला दिसेल. तर चला आता आतमध्ये बघूया हे buddhist temple कशा प्रकारे आहे. हे जे मंदिर आहे ते एकोणीसशे बावन्न साली बांधण्यात आलं होतं बिर्ला या फॅमिलीद्वारे. त्याच्या आधी हे मंदिर बांधण्यात आलं होतं जे काही जॅपनीज होते फुजी यांनी ते बांधण्यात आलं होतं. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील या ठिकाणी वंदना करण्यासाठी येत असत. या ठिकाणी त्यांनी एक बैठक देखील घेतली होती आणि इथे वंदन करूनच त्यांनी बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार कसा करावा हे आपल्या अनुयायांना देखील सांगितलं होतं. तर आतमध्ये बघूया हे टेम्पल कशा प्रकारे आहे आणि अजून त्याच्याबद्दल माहिती मिळते का ते देखील आपण बघूया. या ठिकाणी जॅपनीज भाषेमध्ये काहीतरी दिलेलं आहे.
तर इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचं चॅन्टिंग करण्याचे साधनं आहेत. इथे इथे एक भंते गुरुजी बसतात, ते चॅन्टिंग करत असतात. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. इथे एक असा ढोल देखील आहे. इथे वंदना देखील घेतल्या जातात. सकाळी पाच, संध्याकाळी सहा, सात असे टायमिंग आहे त्यांचे प्रत्येकी वेगवेगळे. त्यानुसार इथे वंदना देखील घेतल्या जातात. म्हणजे हे बघायला गेलं म्हणजे जर बघायला गेलाल तुम्ही तर हे जे काही जॅपनीज या ठिकाणचे जे काही कल्चर होतं गौतम बुद्धांबद्दल, जे काही त्यांचे विचार होतात, विचार म्हणण्यापेक्षा त्यांचं जे काही कल्चर होतं बुद्धांना वंदन करण्याचं किंवा चॅन्टिंग करण्याचं किंवा प्रार्थना करण्याचं, ते वेगळ्या प्रकारचं तुम्हाला इथे दिसून येतील. तर इथे तुम्ही बघू शकता की आपण बहुतेक ठिकाणी बघितलं आहे की गौतम बुद्धांच्या बुद्धरूपाला किंवा मूर्तीला आपण हार घालत नाही, परंतु जे काही जॅपनीज कल्चर असेल त्याच्यामध्ये कदाचित गौतम बुद्धांना हार घालण्यात येत असेल. इथे देखील तुम्ही बघू शकता. प्रत्येक ठिकाणी ठिकाणी तुम्हाला गौतम बुद्धांना हार घातलेला या ठिकाणी दिसत. म्हणजे जॅपनीज जे काही कल्चर होतं गौतम बुद्धांना मानणारं, ते या ठिकाणी आपल्याला वेगळं दिसून येत आहे. सो तुम्हाला ज्याप्रमाणे मी सांगितलं होतं की बाबासाहेब या ठिकाणी वंदन करण्यासाठी यायचे या निप्पोन्झान म्योहोजी या बुद्धविहारामध्ये, किंवा जे जॅपनीज टेम्पल आपण त्याला बोलू शकतो. आणि याचं उदाहरण तुम्हाला इथे फोटोमध्ये दिख तुम्हाला दिसून येईल बघा, क्लिअरली ते मेन्शन केलेलं आहे. आणि एकोणतीस सप्टेंबर एकोणीसशे पन्नास रोजी बाबासाहेब आंबेडकर यांनी याच बुद्धविहारामध्ये खूप जणांना सांगितलं होतं की आणि इथे एक मीटिंग देखील घेतली होती की बुद्धाचा प्रचार आणि प्रसार करायचा, बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा.
Civilization में इतना महान धर्म है करके एलोइया दोनों ने लिख के वेस्टर्न लोगों को, यूरोपियन लोगों को बताया।
हां, ओके,
गांधी जी भी बाबा साहब उधर जाके मालूम हो गया, अरे इतना कुछ था।
अच्छा,
बाबा साहब ब्रिटिश मीडियम में बहुत स्टडी करता था बुद्ध धर्म का नाइनटीन ट्वेंटी फाइव, तब उसको फोकस किया।
हां,
ओके।
ओके. फुजी गुरुजी यांनी हे मंदिर थोडक्यात त्यावेळेस बांधलं होतं आणि जे आता यांचं जे काही पूर्ण जिथे काही देखभाल घेत आहेत ते बिर्ला जे काही परिवार आहे, कुटुंब आहे, ते याची आता देखभाल सध्या घेत आहेत.
आशीर्वाद देने से।
तर या ठिकाणी भिंतीवरती वेगवेगळ्या प्रकारचे गौतम बुद्धाच्या जीवनामधील तुम्हाला फोटोज बघायला मिळतील. म्हणजे बघ गौतम बुद्धाचे काही जन्म झाला तेव्हापासून ते त्यांचं महापरिनिर्वाण झालं हे पूर्ण इथे तुम्हाला दिसून येते. या भिंतीवरती प्रत्येक धम्मदेसना करत आहेत ते देखील तुम्हाला दिसेल. आणि हे जे म्हणतात ना मारसेना, ती मारसेना तुम्हाला इथे दिसेल बघा. इथे या ट्रस्टीद्वारे एक इथे एक बालवाडी देखील चालवली जाते. लहान लहान मुलं इथे,
ये उसका सामान सब इधर.
छोटी छोटी मुलं. आणि अशा प्रकारे तुम्हाला इथे दिसेल बालवाडी. क्यूट क्यूट मुलं इथे शिकतायत. हाय,
ए हाय बोलो. नीचे उतर सारंग.
गुरुंची रूम.
ही ओल्ड मूर्ती वाटते रे भरपूर.
अब शूटिंग शूटिंग बहुत है ना थोड़ा शूटिंग का बहुत शौक है थोड़ा एकदम। कोई हीरोइन लेके आया, कोई हीरोइन मंदिर में दर्शन के लिए आया, इसके लिए शूटिंग करेगा।
अच्छा,
नहीं नहीं.
मैं देखता था कौन सा अरे मराठी का पिक्चर में कोई आता है क्या?
नहीं वैसे नहीं, दिखाने के लिए, मतलब इंफॉर्मेशन.
लेकिन बहुत अच्छा बहुत अच्छा मंदिर है ना यहाँ, ऐसा
हाँ, बहुत अच्छा
बहुत अच्छा है.
मंदिर नहीं मिलेगा, बहुत अच्छा मंदिर है।
नहीं मिलेगा. और mumbai एक ही है, mumbai में एक ही है ना ये.
हाँ, ये ना पहले ना पहले फॉरेन में बहुजन विहार करके था, अभी शादी का हॉल बना के हाँ कमने लगा।
ओके, अच्छा, हाँ
और ये नए हॉस्पिटल में बहुत बड़ा मंदिर था, वो भी वो भी क्या बोलेगा ना, ये ना इससे धंधा करने वाले बहुत है, है ना, बहुत है।
हाँ, बहुत है.
आप लोग इतना श्रद्धा से इतना मेहनत से ना आप लोग दान देते हैं, मंदिर के लिए वापरना चाहिए, लोगों के लिए वापरना चाहिए, लेकिन अपना फैमिली के लिए करते, इसका हमारा बड़ा बड़ा दुख है।
हाँ
बाबा साहब इधर आते थे, फिफ्टी वन से आते थे, बाबा साहब राजागुरी है ना, राजागुरी वहां से इधर आते थे रविवार संडे में।
हाँ हाँ
और जो ऊपर का स्टेप करना ना, पाँव ऊपर रखना नहीं होता था, डायबिटीज था, किडनी का ट्रबल था, हाँ, इतना बीमारी था, तो कोई उठा के अंदर गया था और अंदर के इधर प्रार्थना करते थे।
हाँ. हाँ. ओके. अच्छा.
धर्मांतर का धर्मांतर हमारा पहले का पहले का सीनियर भिक्षु मेरे को बताया, फिफ्टी वन से आया था हमारा भंते जी।
हम्म.
उसके पहले स्वतंत्र के पहले इधर लड़ाई के पहले इधर था, लड़ाई का समय में हमारा जापानी नहीं था। उसके बाद में फिफ्टी टू से आया था, तो बाबा साहब फिफ्टी वन से आते थे।
ओके.
और फिफ्टी टू में हमारा जापानी भिक्षु था, तो बाबा साहब से मिलते मिलते जुलते थे। फिर उसने बताया कि बाबा साहब प्रार्थना करते थे बोल के वंदना।
ओके. हाँ.
और बाबा साहब का मंगनात ना, मंगनात एक शब्द अच्छा नहीं है।
हम्म.
ये माइंड क्या था कि हम समाज में हर एक वर्ग हर एक लोगों को न्याय दिलाने का है ना,
हाँ.
समाज को इक्वलिटी करने का है, समाज को जस्टिस स्थापना करने का है, ह्यूमन राइट ह्यूमैनिटी को इंसानियत को बढ़ाने का है।
हाँ.
भगवान बुद्ध इसके लिए हमको आशीर्वाद दो, ज्ञान दो, ऐसे प्रार्थना था। हम ऐसे मैं समझता।
ओके. तो आप यहाँ से मतलब यहीं पे रहते हो आप? कब से रहते?
हम इधर सेवेंटी सिक्स से है।
सेवेंटी सिक्स. अच्छा, तो आप अकेले रहते हो यहाँ पे या और कोई?
हाँ, कोई ना कोई भिक्षा आता है, हमारा कोई काम करने वाला आता है, साथ में रहता है।
ओके, मतलब आप जापानीज, आप अकेले हो यहाँ पे?
हाँ, जापानीज आके लेकिन कोई ना कोई आते रहता है।
ओके.
जस्ट वेट ना, एक मिनट ना।
ओके.
तुम इंग्लिश आता है? इंग्लिश आता है?
इंग्लिश
आता है,
तुम आता है?
आता है.
आता है.
सच्ची?
हाँ. <laughs> तर मित्रांनो, हे मंदिर जे आहे ते सकाळी साडेपाचला स्टार्ट होतं आणि अ, दुपारी साडेबाराला बंद होतं. जसं आता साडेबारा वाजले आहेत, हे टेम्पल आता बंद झालेलं आहे आणि नंतर परत दुपारी साडेतीन वाजता चालू होतं, ते संध्याकाळी रात्री आठ वाजेपर्यंत ते चालू असतं. आणि इथे प्रार्थनेचा देखील वेळ असतो, प्रार्थनेचा म्हणजे वंदनेचा वेळ देखील असतो. तो असतो संध्याकाळी पाच वाजता ते सहा वाजता किंवा सहा ते सात, हा जो काही टायमिंग आहे हा वंदनेचा कार्यक्रम आहे. तर बघूया पुढच्या रविवारी किंवा जी काही पौर्णिमा असेल किंवा जे काही बुद्ध जयंती असेल किंवा कोणतेही प्रोग्राम असेल त्यावेळेस इकडच्या भंतेने सांगितलं की तुम्ही या इकडे, तुम्ही त्या वंदनेचा लाभ घ्या आणि ते जेवणाचा देखील त्या दिवशी भोजनाचा कार्यक्रम देखील असतो, अशी ती या भंतेजीने आम्हाला विनंती केली आहे. तर बघूया नेक्स्ट टाईम जर कधी यायचं निमित्त झालं रविवारी मित्रांसोबत किंवा एकटा येईल आणि ह्या वंदनेचा लाभ घेईल, ह्या भोजनाचा देखील लाभ घेईल.
तर मित्रांनो, तुम्हाला इथे दिसतं बघा स्वस्तिक. हे स्वस्तिक बुद्ध धर्मामधलं एक प्रतीक आहे, जे त्याचं रूपांतर आता बाकीच्या संप्रदायामध्ये ते केलं जात आहे. परंतु स्वस्तिक हे मूलतः आपल्या धर्मामध्ये दिलेलं आहे. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघू शकता या मंदिरावरती, तिथे देखील आहे. सो प्रत्येक तुम्हाला असं हे स्वस्तिक दिसेल. आणि हे स्वस्तिक वगैरे तुम्हाला जी काही नाशिक येथे त्रिरश्मी लेणे आहे किंवा अनेक अशा लेण्या आहेत, त्या लेण्यामध्ये तुम्हाला हे स्वस्तिक प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसेल, शिलालेखाच्या पुढे मागे. तर हे स्वस्तिक म्हणजेच बुद्ध धर्मामधील एक प्रतीक आहे. तर बुद्धिस्ट टेम्पलपासूनच जवळ दहा मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला माता रमाई आंबेडकर स्मशानभूमी दिसेल आणि त्या स्मशानभूमीच्या समोरच माता रमाई यांचं स्मारक आहे, ते देखील आपल्याला बघायचं आहे. आणि हा जो काही रस्ता जातोय तो चालला माता रमाई यांच्या स्मारकाकडे. स्मशानभूमी आहे आजूबाजूला अशी, आणि त्या स्मशानभूमीमध्येच आपल्याला जायचं आहे या रूटने. तर हिंदू स्मशानभूमीमध्ये worli या ठिकाणी माता रमाईंची इथे समाधी आहे, स्मारक आपण त्याला म्हणू शकतो. आणि या स्मारक बांधण्यासाठी खूप जणांनी असा संघर्ष केला होता, केला आहे देखील. अमोलदादा ह्या स्मारकाचा जो काही ग्रुप आहे ते स्मारक वाचवण्यासाठी लढा देत आहेत. अमोलदादा याच्यासाठी तो मुख्य आहे. त्यागमूर्ती माता रमाई. माता रमाईमुळेच बाबासाहेब घडले आणि त्या बाबासाहेबांमुळेच आपण श्वास घेत आहोत. तर माता रमाईच्या स स्मारकापासून थोड्याच अंतरावरती फुजी गुरुजींचं जी काही समाधी आहे ती तुम्हाला बघायला भेटेल. असं गेट आहे ना, गेटमधून आपल्याला एंट्री करायची आहे. तर मित्रांनो, एक तुम्हाला एक गोष्ट दाखवते. इथे हे जे काही समोरचं घर दिसतंय ते जपानी लोक इथे प्रार्थनेसाठी यायचे. फुजी गुरुजी असायचे इथे प्रार्थना करण्यासाठी. तर दाखवतो आतमध्ये काय काय आहे
जास्त त्या बारक्या समाधीला लोक मान देतात ती जपानची, म्हणजे त्यांच्या अस्थी आहेत ना त्याच्यात मोठ्या समाधीपेक्षा त्याला जास्त मान देतात. एकच लावतात ते.
आणि तुम्हाला जुने फोटो देखील दाखवतो इथे कशा प्रकारचं होतं आहे.
आता इकडे जपानी लोक प्रार्थना करण्यासाठी येतात वर्षातून एकदा. आणि अशा प्रकारचं इथे एक स्मारक म्हणू शकतो आपण किंवा प्रार्थना स्थळ. जुना आहे, इथे लक्ष देत नाही कोणी जास्त त्याच्यामुळे. सो या गोष्टी आपण मुंबईमध्ये राहत असून आपल्याला माहीत नाही आहेत, पण आपल्या ह्या चॅनलच्या मार्फत, या व्हिडिओमार्फत तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती करून देतील.
नाही.
आणि हे जे काही तुम्ही समोर बघताय हे आहे फिजी गुरूंची समाधी.
त्याच्यामुळे अंगावर नाही काय एवढं वाटत. सवय झाली आणि आता तर तो वाचून वाचून
ते इथे राहायचे, त्यांची समाधी होती फिजी गुरूंची. जे buddhist temple आहे ते त्या गुरूंची समाधी आहे इथे.
खूप छान जागेवर राहते.
आणि इथे जे समोर आहे ते जपानी लोकांचे जे काही अस्थी होत्या. आणि इथे ती विहीर आहे, ती दिसत नाही आपल्या दगडामुळे. आणि काहीतरी संदेश आहे इथे काहीतरी.
ते जेवताना जाताना जाताना तेवढंच जास्त
इथे त्या लोकांची नावं देखील लिहिली आहेत, जपानी लोकांची. ती लँग्वेज आपल्याला येत नाही आहे, त्याच्यामुळे सांगू शकत नाही काही.
आमच्या सासूबाई सांगायच्या ना सिद्धी त्यांनी ती
आणि हे जे काही समाधीची तुम्ही हे दगड बघू शकता ते जपानहून आणण्यात आले आहेत असं इथे जो परिवार राहतो, ढाले परिवार, त्या ताईने सांगितलं आपल्यासाठी.
ते हा ते त्यांना पण बघितलं. खाली म्हणजेच वारले.
आणि ते जवळपास ऐंशी वर्षापासून ह्या स्मारकाचा किंवा ह्या जागेचा सांभाळ करत आहेत. ही त्यांची दुसरी पिढी आहे. तर खूप सुंदर अशी माहिती दिली आहे त्यांनी या परिसराबद्दल. हे मुंबईमध्ये असून आपल्याला देखील माहीत नाही आहे, आपण मुंबईमध्ये राहत असून, परंतु आपल्या ह्या चॅनलमार्फत, या व्हिडिओमार्फत तुम्हाला याबद्दलची माहिती देखील मिळेल, कुठे आहे आणि काय आहे ते. छान सुंदर असा परिसर आहे, एकदम शांत वातावरण वाटतंय. नवीनच काहीतरी आपल्या कुठल्या आपण वेग वेगळ्या ठिकाणी आलो असं वाटतंय.